नमस्कार, मी आबा शिंदे. आपण बघत आहात माझ्यासोबत JNC City News. कॅमेऱ्यावर आहे सुमेध जिरवटकर आणि क्रिएटिव्ह हेड मयूर सांगुडे. आपल्याकडे एक दंतकथा आपल्याला माहिती असेल, ऐकण्यात आहे की मारुतीच्या बेंबीमध्ये कोणीतरी एकदा चुकून बोट घातलं आणि बोट घातल्याबरोबर तडकाफडकी त्यानं ते बोट बाहेर काढलं आणि मग बाजूच्याने विचारलं काय झालं, तो म्हटलं आतमध्ये खूप गार लागतं. दुसऱ्याने बोट घातलं, तोही तसा तडकन बोट बाहेर काढलं आणि त्यांना मग तिसऱ्याला सांगितलं की काय झालं, तर आतमध्ये फार गार लागतंय, आतमध्ये फार गार लागतंय. वास्तविकता काय होतं, त्या मारुतीच्या बेंबीमध्ये विंचू होता आणि हे बोट घातलं की तो विंचू डंख मारायचा. सांगायचं कुणाला म्हणून जे तर हे आपले सांगायचे खूप गार वाटते. झालं असं, 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये ती निवडणूक भाजपने देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखाली लढली होती आणि निवडणुकीच्या प्रचारादरम्यान देवेंद्र फडणवीसांनी एक स्टेटमेंट केलं की या निवडणुकीच्या आखाड्यामध्ये आमचे सगळे पैलवान जे आहेत तर तेल लावून तयार आहेत, मात्र समोर कोणी प्रतिस्पर्धी दिसत नाही. ती गोष्ट शरद पवारांना फार त्यांनी गांभीर्याने घेतली आणि ज्या पद्धतीनं झंझावातासारखं शरद पवारांनी पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रचार केला, पण त्या पावसामध्ये सभा घेतल्या आणि 2014 ते 19 भाजप युतीच्या ताब्यात असलेली विधानसभा शरद पवारांनी हिसकावून घेतली, कारण ती त्रिशंकू विधानसभा आली होती. पुढे ती मग छलकपटानं ती पुन्हा देवेंद्र फडणवीसांनी सत्ता काबीज केली, तो भाग वेगळा. परंतु शरद पवारांना डिवचण्यामध्ये फार पुरुषार्थ नाही किंवा शहाणपणा नाही हे फडणवीसला कळालेलं असताना देखील त्यांचे जे नेते आहेत अमित शहा, त्यांना काही हे त्यांनी सांगितलं नाही की इथे शरद पवारांना छेडणं काही राजकीयदृष्ट्या परवडणार नाही. आणि म्हणून परवा जेव्हा आज पुण्यामध्ये अमित शहा आले होते, त्यांनी तिथे मोठं भाषण केलं जोरदार कार्यकर्त्यांसमोर, कार्यकर्त्यांनी कडकडाट केला टाळ्यांचा आणि तिथे त्यांनी असं वक्तव्य केलं की शरद पवार म्हणजे हे भ्रष्टाचार्यांचे सरदार आहेत. बर, शरद पवार भ्रष्टाचार्यांचे सरदार आहेत. मग बारामतीच्या सभेमध्ये तुमचे सरदार Modi साहेब हे जेव्हा आले तेव्हा त्यांनी वक्तव्य केलं होतं की मी जे काही शिकलो ते शरद पवारांचं बोट धरून शिकलो. मग बोट धरून नेमकं तुमचे सरदार काय शिकले शरद पवारांकडून? बरं, ते भ्रष्टाचार्यांचे सरदार आहेत, मग त्यांचे 40 डाकू तुम्ही का पळून नेले? तुमच्या टोळी, त्यांच्या टोळीतले 40 लोक तुम्ही पळून आणले.
ज्यांचे ते सरदार आहेत शरद पवार असं तुम्ही म्हणतात, या भ्रष्टाचाऱ्यांचे ते सरदार आहेत, मग त्यांचे ते शिलेदार तुम्ही तिकडे का खेचून आणले तुमच्याकडे, कशासाठी? आणि मग शरद पवारांनी स्टेटमेंट केलं की या देशाचा गृहमंत्री तडीपार आहे, ही फार लाजीरवाणी गोष्ट आहे. अमित शहाबद्दलच ते बोलले होते. आता दोघांचंही जर म्हणणं खरं मानलं की हे भ्रष्टाचाऱ्यांचे सरदार आहेत आणि ते जे आहेत तडीपार आहेत, म्हणजे गुंड प्रवृत्तीचे आहेत, तर मग आमचं मतदारांचं काय चुकलं? काय चुकलं आमचं? मग अशा वेळी मला ती विठ्ठल वाघांची कविता आठवते की आम्ही मेंढर मेंढर यावं त्यानं हाका लावं, 5 वर्षाच्या बोलीनं होते आमचा लिलाव. म्हणजे 2014 मध्ये मोदींनी यावं, त्यांनी सांगायचं काँग्रेस भ्रष्टाचारी आहे, मीच प्रामाणिक आहे, मीच तुमचं भलं करू, आम्ही त्याच्या मागे गेलो. पुन्हा 24 मध्ये काँग्रेस आली आणि हे सांगितलं की हे सगळे संविधानाचे शत्रू आहेत, संविधान बदलणार आहे, तुमचं जीवन हराम करणार आहे, तुमचं अमकं झालं, आम्ही यांच्या मागे. आणि मग दोघांनी एकमेकांना सांगायचं व तुम्ही चोर आहात, यांना म्हणायचं तुम्ही डाकू आहात. जनतेनं काय करायचं? आणि मग या महाराष्ट्र रूपी मारुतीच्या बेंबीमध्ये पुन्हा एकदा अमित शहानी हात बोट घातलेला आहे, डंख तर लागेलच. आता हे प्रतिकात्मक मी बोलत आहे. एकंदर राजकीय परिस्थिती काय आहे, एकीकडे सामाजिक परिस्थिती इतकी प्रचंड बिघडलेली आहे, विकोपाला गेलेली आहे, आणि दुसरीकडे ही राजकीय परिस्थिती आहे, राजकीय पक्षांची ही परिस्थिती आहे, मतदार हताश आहे. आजच्या परिस्थितीमध्ये कुठल्याही राजकीय पक्षाला नेमका अंदाज येत नाही की मतदार काय करणार, आणि मतदारांनाही अजून नक्की ठरवता येत नाही की आपल्याला काय करायचं. अशा परिस्थितीमध्ये समाजाचं हित, देशहित, या राज्याचं हित याकडे कोणी बघणार आहे का नाही? फक्त त्याने यायचं, त्यांना म्हणायचं हे भ्रष्टाचारांचा सरदार आहे, यांनी म्हणायचं तो तडीपार आहे, तो गुंड आहे, त्यांनी म्हणायचं हे तर भ्रष्टाचारी आहे, त्यांनी म्हणायचं ते जातीवादी आहेत, अमके आहेत. अरे आमचा कोणी विचार करणार आहे का नाही? बरं, जिकडे त्या जरांगे पाटलांचं जे आंदोलन सुरू आहे त्या आंदोलनाच्या माध्यमातून काहीतरी आशेचा किरण वाटत होता की बा प्रामाणिक माणसं आता सत्तेत येतील जरांगेच्या माध्यमातून. तो बाबाही काही बोलत नाही, त्याला फक्त पाडापाडीमध्ये आसुरी आनंद मिळतो. म्हणजे अशी फार विचित्र परिस्थिती आहे. आणि म्हणून आता सुजान नागरिकांनी या राजकारणामध्ये, संसदीय राजकारणामध्ये पुढे आलं पाहिजे, प्रामाणिक माणसांनी समोर आलं पाहिजे. अशी जर माणसं समोर आली, बच्चू कडूंसारखी असतील ती माणसं, अशी माणसं जर समोर आली तर हा महाराष्ट्रातला मतदार नक्कीच त्यांच्या पाठीशी उभा राहील. दुसरीकडे कोणी कोणी म्हणतो 200 जागा लढवतो, कोणी म्हणतो 250 लढवतो, 288 लढवतो. त्याचे उमेदवार एबी फॉर्म घेऊन पळून गेले मागच्या निवडणुकीत, तो माणूस 250 जागा लढवतो म्हणतोय. दुसरा कोणी येतो की माझ्यासोबत ओबीसींनी यावं, ओबीसींना कोणी वाली नाही, तुम्ही माझ्यासोबत या, मी तुमचं भलं करतो. मागच्या त्या 3 निवडणुकीमध्ये तुम्ही काय केलं, तुमच्या काय भूमिका राहिल्या, समाजामध्ये तुम्ही तेवढा विश्वासही निर्माण करू शकला नाही. तुमचं एवढं मोठं व्यक्तिमत्व आणि एवढा मोठा तुम्हाला वारसा असताना मग अशा परिस्थितीमध्ये प्रामाणिक आणि सात्विक माणसं जर राजकारणामध्ये आली तर नक्कीच जनता त्यांच्या पाठीशी उभा राहील आणि या समाजाचं, या राज्याचं, पर्यायानं देशाचं काहीतरी भलं होऊ शकेल. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा, कारण तुमच्या प्रतिक्रिया हेच आमचं प्रेरणास्रोत आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि त्यानंतर असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला प्राधान्यानं बघायला मिळावेत म्हणून आमचं चॅनल सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. तोपर्यंत काळजी घ्या. बिघडलेल्या या स्फोटक सामाजिक परिस्थितीमध्ये याचा कुठे विस्फोट होणार नाही, त्या विस्फोटामध्ये माझी ठिणगी पडणार नाही याची काळजी प्रत्येकानं घ्या. सामाजिक सलोखा कायम राहिला तरच राज्याची प्रगती होईल, राज्याची प्रगती झाली तर देशाची होईल, समाजाची प्रगती होईल, याचं आपण भान ठेवलं पाहिजे. एवढंच आपल्याला निवेदन करू इच्छितो. नमस्कार, धन्यवाद.